हां.
Okay, happy birthday to you Shravanji, happy birthday to you Shravanji.
You.
अशा प्रकारे या ठिकाणी आपण विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून असा हा एक त्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी आपल्या माझे मित्र विक्रम वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये आणि माझ्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या आदरणीय डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला साक्ष ठेवून या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे.
Happy.
आणि त्यांना पुन्हा एकदा माझ्यातर्फे वाढदिवसाच्या लाखो करोडो हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. जय भीम sir. Thank you sir. Thank you so much.
तर या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की आपण आजच्या या वाढदिवसानिमित्त आम्हाला दोन शब्दाचं मार्गदर्शन करावं.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. आणि मी माधव कांबळे सरांचं सहर्ष त्यांचं मनोगत आणि स्वागत व्यक्त करतो की या ठिकाणी त्यांनी मला बोलवलं आणि आज माझा बड्डे आहे, वाढदिवस आहे. तसं प्रत्येकाच्याच जीवनामध्ये त्याचा एक वाढदिवस असतो, तो स्त्री असो पुरुष असो, प्रत्येकाला जन्म मृत्यू आहे. तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, आपण काहीतरी कार्यासाठी काहीतरी करण्यासाठी आपण या पृथ्वीवरती जन्म घेतो. आपला जन्म हे आपल्याला ठरवतो की आपण कशामध्ये जन्मलो आहोत, मनुष्य जातीत जन्मलो आहोत किंवा प्राणी जातीत जन्मलेलो आहोत. तसं प्रत्येकाला त्याच्या त्याचे गुणधर्म, कर्तव्य, त्याच्या त्याच्या गोष्टी आहेत. जसं की सापाला त्याचा जहर दिलेला आहे, सापाला त्याचा जहर त्याच्या संरक्षणासाठी दिलेला आहे. तर तसंच मनुष्याला पण काही काही गोष्टी त्याच्या त्याच्यासाठी दिलेल्या आहेत. पण मनुष्य असा प्राणी आहे की त्याला माहिती आहे की जर त्याच्या हातात जहर जरी दिलं आणि जर त्याच्या हातात अमृत जरी दिलं तर त्या दोन गोष्टीचा कसा कुठे वापर करायचा ही एवढी शक्ती त्याला मनुष्याला भगवान गौतम बुद्धांनी दिलेली आहे. त्याचप्रकारे मला भगवान गौतम बुद्धांनी निसर्गाने जे कला दिलेली आहे त्या कलेचा मी पुरेपूर वापर करत आहे आणि त्या कलेचा वापर करूनच आज मी या ठिकाणी माधव कांबळे सरांना या ठिकाणी भेटलेलो आहे. मुंबईमध्ये ते मला कलाक्षेत्रामध्ये सारखंच माझ्या पाठीशी उभे असतात, मला ते व्यासपीठ प्रोव्हाइड करून देत असतात आणि आज ते या ठिकाणी परळीला आलेले आहेत. तर माझं मन एकदम भारावून गेलं की आजच्या या अशा <laughs> पावन दिनी आज आम्ही दोघंजण एकत्र भेटलात. सर परळीचेच आहेत मूळ, तुमच्या माहितीस्तव म्हणायचं म्हटलं तर. आणि आज माझ्या बड्डेच्या दिवशी त्यांनी आज एक सुंदरसा केक आणि हा सत्कार माझा केला, त्याबद्दल मी सरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझा एकच संदेश सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही ज्या जन्मामध्ये आलेले आहात त्या जन्मामध्ये तुम्हाला जे कर्तव्य दिलेले आहे त्या कर्तव्याला फक्त ओळखून ते कर्तव्य जाणा आणि ते कर्तव्य पार पाडा, एवढीच माझी अपेक्षा आहे. सर्वांना पुनश्च एकदा जय भीम, जय बुद्ध, जय बुद्ध काल.
क्या बात है. Again happy birthday to you Shravanji.
Thank you.
Yes,
तुम्ही पण
thank you. <laughs> अशा प्रकारे या ठिकाणी हे आता छोटासा वाढदिवस संपन्न झालेला आहे. ओके.
Yes sir.
Selfie काढ.